गुरुजीच हवे आमदार, विद्यार्थ्यांची सार्थ हाक. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघात प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांना आमदार म्हणून बघण्याची विद्यार्थ्यांची तीव्र इच्छा व्यक्त होत आहे. प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे, जे गेल्या 30 वर्षांपासून देगलूर महाविद्यालयात उप प्राचार्य म्हणून कार्यरत आहेत, त्यांनी अनेक विद्यार्थ्यांचे भविष्य घडवले आहे. त्यांच्या अध्यापनातून लाखो विद्यार्थी घडले आहेत आणि त्यामुळेच आता मतदारसंघातील विद्यार्थ्यांकडून एकच हाक उठत आहे, आमचे गुरुजीच व्हावेत आमदार. सध्याच्या राजकीय वातावरणात अनेक इच्छुक उमेदवार मतदारसंघात दौरे करीत आहेत, पक्षश्रेष्ठींचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करीत आहेत. मात्र प्राध्यापक कांबळे यांनी केलेल्या विद्यादानाची तुलना इतर कोणत्याही उमेदवाराशी कशी होणार? विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि शासकीय, निमशासकीय कर्मचाऱ्यांचा पूर्ण पाठिंबा प्राध्यापक कांबळे यांना मिळत आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्यांना उमेदवारी मिळावी, अशी जोरदार मागणी विद्यार्थी वर्गातून होत आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीच्या भास्कर भगारे गुरुजी यांनी दोनदा मंत्रीपद भूषवलेल्या भारती पवार यांचा पराभव करीत विजय मिळवला होता. याच धर्तीवर देगलूर बिलोली मतदारसंघात प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांना उमेदवारी मिळाल्यास ते विजयाचे तिरकस निशाण साधू शकतात. आता येणाऱ्या निवडणुकीत प्राध्यापक कांबळे यांना उमेदवारी मिळते का, हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.